जय श्रीपाद श्रीवल्लभ. मित्रांनो, आपण आज एक अद्भुत कथा ऐकणार आहोत, अशी कथा जी केवळ श्रद्धा आणि भक्तीने भरलेली नाही, तर ती भक्तांची परीक्षा आणि श्रीपाद प्रभूंच्या चमत्कारी कृपेनेही भरलेली आहे. हे अनुभव सत्य आहेत आणि असे अनेक भक्त आहेत ज्यांनी स्वतः प्रभूंच्या परीक्षेला सामोरे जात त्यांच्या कृपेचा साक्षात्कार घेतला आहे. शेवटपर्यंत बघा, कारण या कथेत तुमच्यासाठी एक अनमोल संदेश आहे. पहिली कथा, श्रीपाद प्रभूंची कठोर परीक्षा. एका गरीब पण अतिशय भक्तिमान माणसाची गोष्ट आहे. नामदेव नावाचा हा भक्त श्रीपाद श्रीवल्लभांचा निस्सीम उपासक होता. तो रोज प्रभूंची उपासना करायचा आणि अत्यंत श्रद्धेने नामस्मरण करायचा. परंतु एक दिवस त्याच्यावर एक मोठे संकट आले. त्याचा व्यापार डबघाईला आला, घरची परिस्थिती बिकट झाली आणि उपासमारीची वेळ आली. त्याने प्रभूंकडे प्रार्थना केली, पण दिवसेंदिवस परिस्थिती आणखीनच बिकट होत गेली. अखेरीस निराश होऊन तो मंदिरात गेला आणि संतप्त स्वरात म्हणाला, प्रभू, मी इतकी वर्षे तुमची सेवा केली, पण तुम्ही माझी ही अवस्था का केली? त्याच रात्री त्याला एका वृद्ध साधूच्या रूपात श्रीपाद प्रभूंचे दर्शन झाले. त्या साधूने हसून विचारले, नामदेवा, जर तू माझ्यावर खरंच श्रद्धा ठेवतोस तर ही कठीण वेळ तू माझी इच्छा समजून स्वीकारशील का? नामदेवला समजले की ही त्याची परीक्षा आहे. त्याने श्रद्धेने उत्तर दिले, प्रभू, तुम्ही दिले ते सुख आणि तुम्ही दिले ती दुःखसुद्धा मी स्वीकारतो. क्षणात त्या साधूचा तेजस्वी प्रकाश झाला आणि श्रीपाद प्रभू स्वतः प्रकट झाले. त्यांनी नामदेवाला आशीर्वाद दिला आणि त्याच्या सर्व अडचणी दूर केल्या. ही कथा आपल्याला काय शिकवते? श्रद्धा ही अढळ असली पाहिजे, कारण कठीण काळ हा केवळ प्रभूंची परीक्षा असते. दुसरी कथा, चमत्कारी कृपा. दुसरी कथा आहे पार्वती नावाच्या एका भक्तिमय स्त्रीची. तिचे पती गंभीर आजारी होते आणि डॉक्टरांनी त्यांना आशा सोडायला सांगितले होते. शेवटचा उपाय म्हणून ती श्रीपाद प्रभूंच्या चरणी शरण गेली. ती मंदिरात जाऊन ढसाढसा रडत प्रार्थना करू लागली, प्रभू, तुम्हीच आता माझा आधार आहात. माझ्या पतीला वाचवा. तेथे उपस्थित असलेल्या एका वृद्धाने तिला सांगितले, बाई, उद्या सूर्योदयाला श्रीपाद प्रभूंच्या मूर्तीवर अभिषेक करून पतीला पाणी पाज.
ती स्त्री श्रद्धेने तसेच करते. आणि काय आश्चर्य! तिच्या पतीच्या प्रकृतीत सुधारणा होऊ लागली आणि काही दिवसांत तो पूर्ण बरा झाला. या प्रसंगातून आपल्याला काय शिकायला मिळते? ख्या श्रद्धेने केलेली प्रार्थना कधीच निष्फळ जात नाही. तिसरी कथा, श्रीपाद प्रभूंचे अलौकिक संरक्षण. तिसरी कथा आहे गोविंद नावाच्या एका व्यापाऱ्याची. तो प्रवास करत असताना अचानक जंगलात हरवला. रात्रभर त्याला वाट सापडली नाही आणि तो भीतीने ग्रासला. त्याने आपल्या हातातील जपमाळ घट्ट धरली आणि श्रीपाद प्रभूंचे नाव जपू लागला. त्यावेळी अचानक एक अनोळखी साधू समोर आला आणि म्हणाला, बाळा, घाबरू नकोस, माझ्या मागे ये. गोविंदने तसेच केले आणि काही वेळातच तो सुरक्षित रस्त्यावर पोहोचला. जेव्हा त्याने मागे वळून पाहिले तेव्हा तो साधू तिथे नव्हता. त्या क्षणी त्याला समजले की श्रीपाद प्रभू स्वतः त्याला मार्गदर्शन करण्यासाठी आले होते. या गोष्टीतून आपण काय शिकतो? जर तुम्ही संकटात असाल आणि श्रद्धेने प्रभूंचे नाव घेतले तर ते नक्कीच तुमचे रक्षण करतात. निष्कर्ष आणि प्रेक्षकांना संदेश. मित्रांनो, या सत्य घटनांमधून आपल्याला काय शिकायला मिळते? एक, प्रभू आपली परीक्षा घेतात, पण श्रद्धा ठेवा, ते नेहमी आपल्यावर कृपा करतात. दोन, मनापासून भक्ती केली तर चमत्कार घडतात. तीन, संकटात असाल तर घाबरू नका, प्रभू तुमच्यासोबत आहे. जर तुम्हालाही असे भक्तीचे आणि चमत्कारिक अनुभव असतील तर कमेंटमध्ये जरूर लिहा आणि हा व्हिडिओ शेअर करून श्रीपाद प्रभूंचे भक्तिमय संदेश सर्वांना पोहोचवा. जय श्रीपाद श्रीवल्लभ. सबस्क्राईब करा आणि श्रीपाद प्रभूंच्या कृपेचा साक्षात्कार घ्या.